आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 85818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, काश्मीर येथील पहेलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मुस्लिम बांधवांकडून निषेध. एकत्र येत श्रीगोंदा तहसीलदार प्रवीण मुदगल यांना दिले निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. जम्मू काश्मीर येथील पहेलगाम येथे मध्ये घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीगोंदा शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीनं आज नायब तहसीलदार प्रवीण मुदगल यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मुस्लिम बांधवांच्या भावना अगदी तीव्र स्वरूपाच्या असल्याच्या लक्षात आल्या. आमचा सर्व समाज हा भारतीयांसोबत आहे. घडलेल्या घटनेचा छडा लावत हल्लेखोरांना कठोरात कठोर शिक्षा करावी व यापुढे असे भ्याड हल्ले न होण्यासाठी ठोस उपाययोजना सरकारने कराव्यात, अशी मागणीचं निवेदन मुस्लिम बांधवांकडून तहसीलदारांना यावेळी देण्यात आलं. अनेक मुस्लिम बांधव घटनेच्या निषेधार्थ काळ्या फिती लावून यावेळी उपस्थित होते. यावेळी जहीर जकाते व मौलाना अत्तार यांनी हल्ल्यासंदर्भात आपल्या भावना Daksh Times 24कडे व्यक्त केल्या. बोलताना ते म्हणाले,
पहलगाममध्ये जो भ्याड पर्यटकांवरती आतंकवाद्यांकडून हल्ला झाला, त्याचा निषेध करण्यासाठी श्रीगोंद्यातील सर्व मुस्लिम समाजातील बांधव इथे जमा झालेले आहेत. मुस्लिम समाजातील बांधव म्हणण्यापेक्षा जबाबदार भारतीय भारतीय नागरिक म्हणून आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. आम्ही सर्वप्रथम त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. ज्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत त्यांची प्रकृती लवकरात लवकर स्वस्थ हो त्यासाठी प्रार्थना करतो. जे या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पावलेले आहेत त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहतो आणि भारतीय संरक्षण दलासोबत आहोत, आम्ही भारत सरकार सोबत आहोत, हे दाखवण्यासाठी आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आमची भारत सरकारला विनंती आहे की या हल्ले ज्या कोणी हा हल्ला घडून आणला त्यांचा लवकरात लवकर शोध काढून त्यांचा खात्मा करण्यात यावा. तसेच या हल्ल्यामागे जे मास्टरमाइंड आहेत किंवा त्या मास्टरमाइंडचे मास्टरमाइंड असतील त्यांना शोधा आणि त्यांना संपवून टाका आणि अशा काहीतरी योजना करा की भविष्यामध्ये असे भ्याड हल्ले झाले नाही पाहिजे. हे सगळं सांगण्यासाठी हा सर्व मुस्लिम समाज इथे आलेला आहे. जबाबदार भारतीय समाज म्हणून इथे आलेला आहे. सर्वांच्या तर्फे या हल्ल्याचा निषेध करतो.
पहलगाम के अंदर जो दहशतवादी जो हमला हुआ है और दहशतवादी आप लोग देखोगे कि इनके नाम मुसलमान हैं, लेकिन ये मुसलमान नहीं है, क्योंकि इस्लाम इस तरह के जो है तो किसी को तकलीफ देना ये पसंद नहीं करता. इस्लाम तो शांति का मज़हब है और ये जो आतंकवादी है और इन्होंने जो हमला किया है, ये मानवता पर हमला है. और इस्लाम ने कभी भी ऐसी जो है तो तालीम नहीं दी है कि किसी को जो है तो कांटा चुभे. इस्लाम तो ये सिखाता है कि भाई, तुम खा रहे हो और तुम्हारा पड़ोसी भूखा है तो तुम जो है तो गुनाहगार है कि तुम्हारा पड़ोसी भूखा कैसा रहा. तो इस्लाम इतनी बड़ी जो है तो ये शिक्षा कैसी दे सकता है कि किसी पर जो है तो अटैक किया जाए. हम जो है जाहिर इस बात का जो है तो निषेध करते हैं.
shrigonda येथील मुस्लिम बांधवांनी आपण कुणी वेगळे नसून हिंदू बांधवांप्रती आत्मीयता दाखवली आहे. हल्ला करणारे मुस्लिम जरी असले तरी मुस्लिम नाहीत, कारण पवित्र कुराणामध्ये दुसऱ्यास इजा न देता गुन्हा गोविंदांना राहायचे शिकवले असून आपण जेवत असताना शेजारी उपाशी असेल कोणी तर त्यालाही दोन घास घालण्याची अल्लाची शिकवण असल्याचं म्हटलं आहे. यामुळे shrigonda येथील श्री संत शेख मोहम्मद महाराज यांचे हिंदू मुस्लिम एकतेचं असलेलं प्रतीक समोर येत आहे. यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळेस अरविंद कापशेंसह अनेकांची भाषणं झाली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, shrigonda.